नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, निवडणुकांमुळे आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर निवडणुकांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. देशामध्ये पॅनिक सेलिंगमुळे सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि सध्या देशामध्ये सोयाबीनची विक्री ही पावणे दोन लाख क्विंटलच्या दरम्यान होत आहे. पण ही विक्री पंधरा तारखेनंतर कमी होणार आहे. पण आपला सवाल कोणता आहे की भविष्यात निवडणुका येणार, यामुळं सरकार सोयाबीनचा बाजारभाव दबावात ठेवणार, तर यामुळे निवडणुकांमुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार किंवा घटणार?
लक्षात घ्या, एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सरकारनं खाद्यतेलावरती आयात शुल्क कमी केलं होतं. हा निर्णय आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवलाय आणि हा निर्णय घेऊन एक महिन्याच्या वर कालावधी उलटलाय आणि आता इथून पुढे सोयाबीनचा भाव एवढा दबावात आहे की सरकार काहीच करू शकत नाही, कारण सरकारला जे करायचं होतं ते सरकारने केलंय. आणि यामुळे मित्रांनो, निवडणुकामुळे देशांतर्गत बाजारात भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव घटणार नाही शक्यता शंभर टक्के. पण एक शक्यता सांगतो की खालच्या स्तरावरून सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. म्हणजे निवडणुकांमुळे सोयाबीनच्या भावात जरी प्रचंड तेजी येणार नसली तरी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव मात्र शंभर टक्के वाढणार. मग अशा परिस्थितीमध्ये बाजारभाव पातळी काय होणार? तर येत्या नव्वद दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान राहणार. अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर सोयाबीनची बाजारभाव पातळी पाच हजारपर्यंत पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको, पण तिथं बाजारभाव टिकण्याची शक्यता नाही. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर चार हजार सहाशेच्या भाव पातळीवरती पंचवीस टक्के, चार हजार आठशेच्या भाव पातळीवरती पन्नास टक्के आणि अपवादात्मक परिस्थितीसाठी पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री आपण केली तर या पद्धतीनं आपल्याला होणार शंभर टक्के फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.